नमस्कार मित्रांनो, कचरा कचरा कुंडीतच टाकावा, नदीमध्ये कचरा टाकू नये. मी या तुम्हाला सर्व गोष्टी सांगतो, त्याच्या पाठीमागं पण काहीतरी दृष्टिकोन आहे. आपली नवी मुंबई समृद्ध मुंबई आणि मुंबईमध्ये हे सगळा जो निसर्ग आहे तो चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो. फक्त काय हे सर्वजण लोक खराब करून टाकतात ही घाण. ह्या नदीचं पाणीसुद्धा इतकं सुंदर असावं की ते पिण्यालायक असावं, पण त्या गोष्टी होत नाहीत मित्रांनो. आणि त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, लोक घाण गंदगी सगळीकडे पसरवून टाकतात, सगळीकडे खराबी करून ठेवतात. आता ही नदीच इतकी सुंदर असायला हवी ना की ह्या नदीचंसुद्धा पाणी पिण्यालायक असावं. समृद्ध राहावा भारत, समृद्ध राहावा महाराष्ट्र, समृद्ध राहावी मुंबई, समृद्ध राहावा अखंड जग. सगळ्यांना सुख समृद्धी आनंद ऐश्वर सगळ्यांना यावं. आणि बाहेरच्या देशामध्ये तुम्ही कधीही वातावरण बघा, किती स्वच्छता आणि किती निर्मळ आणि किती पवित्र सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. या दुनियामध्ये कुणाला काय पडलेलंच नाही. घाण प्रत्येकजण करायच्या मागं लागलेला आहे. आणि निसर्ग एक ना एक दिवस ह्या सगळ्या गोष्टीचा आहे ना लोकांना त्रास देणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार लोक करत नाहीत आणि त्याच्यामुळं तर आपला भारत देश पाठीमागं आहे, महाराष्ट्र पाठीमागं आहे. आता ही एवढी मोठी नदी आहे, केवढी मोठी जागा आहे बघा, पण ह्याच्यातनं सुद्धा स्वच्छता आहे का? कोणाला पडली का ह्याची? कोणालाच पडलेली नाही मित्रांनो. सगळीकडे घाण गंदगी. तुम्ही माझा राग करायचा असला तर करा. आज मी सांगतो तुम्हाला, ही अक्षरशः इतकी घाण आहे ना की काय बोलायची सोय नाही. सगळीकडे गंदगी करून ठेवते. आपल्या घरात पण आपण असंच बघतो का? पण नाही ना, समाजाचं काय पडलेलंच नाही. आणि मित्रांनो, मला पडले अशातला भाग नाही. मी पण तुमच्यासारखाच आहे, तुमच्यातलाच एक आहे. तुम्ही जर चुकीचं कामं करत असाल तर मी पण चुकीची कामं करतो, मी पण गंदगी करतो. कधी देवाचं कुठलं काही कार्य असेल घरामध्ये तर आम्ही त्या नदीमध्ये कुठल्या तरी अशा गोष्टी आम्ही टाकून देत असतो. पण त्याच्यामुळे इतका कचरा वाढतो ना, कधी ही लोकं सुधारायची तर रे बाबा, कधी सुधारणा व्हायची? हे आपलं सगळं आहे ना, लोकं लक्ष देत नाही त्या सगळ्या गोष्टींवरती. त्याच्यामुळं माझा राग करा, कुणी करायचं त्यांना करायचं आहे त्यांना बिलकुल करा, माझा काही विषय नाही त्याच्यात, अवश्य राग करा. परंतु आहे ना कुठेतरी ही सुधारणा व्हावी. आपण म्हणतो की ही सुधारणा झाली, ती सुधारणा झाली, बिलकुल नाही आहे. ही तुम्ही गंदगी तुम्ही बघा, या नदीमध्ये किती घाण. काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही आम्हाला नदी चांगली स्वच्छ दाखवताय, पण रिअल फॅक्टनं बघायला गेलं तर नदीची दुरावस्था खूप वाईट आहे, खरंच वाईट आहे. कारण माझी मित्रमंडळी काही लोकं माझी व्हिडिओ बघणारे असतात, ते मला सांगतात आम्हाला तुम्ही एवढ्या चांगल्या गोष्टी दाखवता, पण रिअल फॅक्ट काय आहे हे समाजापर्यंत तुम्ही पोचवलं आहे का? खरंच मित्रांनो नाही पोचवलं. आणि हे रिअल फॅक्ट तुम्ही बघा किती गंदगी असते ही. कुठेतरी आपला आपला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असतो, तर पावसाळ्यामध्ये नदी हे सर्व घाण वाहून येत असते, पण त्याच्यानंतर जैसे थे पुन्हा परिस्थिती आहे तशीच. मग निसर्ग आपल्याला किती कॉपरेट करत असतो आणि आपण निसर्गाला किती कॉपरेट करतो आहे याचा आपण कधीच विचार केला नाही आणि करणार देखील नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, हा निवांतपणा आहे म्हणून इथं आता खाली आलो, म्हणलं चला एक शांत व्हिडिओ काढावा, कारण लोकांचं नजरा खूप असतात, लोक बघत असतात काय करतोय हा काय नाही, कितीही गंदगी आहे सांगा. आणि हा सगळा परिसर आहे ना.